नागपुरातील तहसील पोलीस स्टेशन हद्दीत अग्रेसन चौकात परवा रात्री एकच खडबड उडाली जेव्हा बाजारात एका मित्राने आपल्याच मित्राच्या डोक्यावर दगड मारून खून केल्याची घटना समोर आली अनुराग आणि शैलेश हे हौशगाबाद सेंट्रल जेलमध्ये भेटले होते तेव्हापासून या दोघांमध्ये मैत्री होती मागील पाच ते सहा वर्षांपासून हे दोघंही नागपुरात राहत होते सोनू मरसकोले ही अनुरागसोबत मध्ये राहत होती आणि शैलेश तिची छेड काढतो अशी माहिती अनुरागला मिळाली होती या गोष्टीचा राग मनात धरून अनुरागने परवा रात्री शैलेशचा काटा काढला परवा रात्री अग्रेसन चौकात शैलेश हा अनुरागला भेटायला आला तेव्हाच अनुरागने दगड शैलेशच्या छाती आणि डोक्यावर मारून त्याला रक्तबंबाळ केलं पोलिसांनी माहिती मिळताच शैलेशला रुग्णालयात पाठवलं असता डॉक्टर यांनी त्याला मृत घोषित केलं पोलिसांनी हत्येचा तपास तपास करत आरोपी बोर करला, जेर बंद करत पुडिल तपास आ, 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 आरोपी अनुराग पुढील सुरू केला मृत काय याच्यामधला शैलेश उर्फ अण्णा हिरालाल राहणार हा सिहोर गोपालचा आहे जो आरोपी आहे त्याचं नाव अनुराग उर्फ खुला सुनील बोरकर असं आहे आणि हे, हे लोक सगळेजण कचरा वेचणे आणि फुटपाथ राहून भिक्षा मागणे अशा प्रकारचे काम करतात ह्यांची अजून एक सोनू नावाची जी महिला आहे सोनू मरज अनुराग बोरकर याच्या सोबत लग्न झालं तर था किंवा पती पत्नी सारखे ते राहत होते आणि त्याशिवाय मृतक शैलेश उर्फ अण्णा ह्याच्यासोबत पण संबंध होते मृतक शैलेश अण्णा तिला विनाकारण हात लावतो आहे इकडे तिला शरीराला असं त्याच्या रागावरनं आरोपी अनुराग उर्फ घोडा यांनी मृतकाला दगडानी दगड पंचामध्ये घालून आणि त्या दगडानी गोफणासारखा वार करून त्याच्याशिवाय मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी करून जीवानीशी ठार मारलेले आहे मृतक आणि आरोपी यांचा जो नेहमीचा मित्र आहे की उर्फ काल्या अरुण पवनीकर हा पण घटनेच्या वेळेस तिथेच होता त्यांनी जेव्हा भांडण आणि मारामाऱ्या बघितल्या तेव्हा घाबरून जाऊन त्यांनी तिथे जवळ असलेल्या एसबीएस लॉजचा जो मॅनेजर आहे फिर्यादी मारामारी करत आहेत आणि आरोपी हा जखमीला खूप जोरजोराने दगडाने मारतो पोलिसांना बोलवा त्यावरून राकेश सबळ यांनी त्याच्या जवळ असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या फोनवर फोन करून फोन घटनेबाबत माहिती दिली आपण हा जो अनुराग घोडा सुनील बोरकर त्याला अटक करण्यात आलेलं आहे यामध्ये जे महिला आहे महिलांचे बच्चा सुद्धा आहे जे आणि जे मैयत आणि जे आरोपी आहे त्यांच्या दोन्ही ओळख आहे आणि काय बाळ होता मात्र एकूण बाळ बाळ का मृद खणी जो आरोपी आहे हे दोघ होशंगाबाद येथील कारागृहात त्यांची भेट झाली होती मैत्री तिथेच झाली होती आणि त्याच्या नंतर जेव्हा जो मृतक आहे तो मागील पाच सहा वर्षापासून नागपुरात आलेला होता तेव्हापासनं आरोपी आणि मृतक हे सोबत उठत बसत होते मैत्री होती त्यांची आणि जी महिला आहे सोनू हरस दोघांच्या सोबत पण राहत होती त्यांची मैत्रीणच होती आणि अनैतिक संबंधाच्या रागातन ह्या ही घटना घडलेली आहे